राजावाडी रुग्णालय मुंबईकरांसाठी महत्त्वाचं आहे. या रुग्णालयाची क्षमता 1000 बेडपर्यंत वाढवण्याचा मानस असून अत्याधुनिक सुविधा इथं उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात येईल. हॉस्पिटलमधील स्वच्छतेवर विशेष भर देण्यात येत असून बृहन्मुंबई महानगरपालिकेची सर्व रुग्णालयं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल करण्यावर भर देण्यात येत असल्याचंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. रुग्णालयात असताना नागरिकांना औषधं बाहेरून आणावी लागू नयेत यासाठी Zero Prescription संकल्पना लागू करण्याचे निर्देशही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत.
त्याच्या माध्यमातून काम सुरू असताना राजावाडीला पण व्हिजिट द्यायचं असं ठरलं आणि राजावाडीचं महत्त्व जे आहे मुंबईकरांच्या दृष्टीने अतिशय मध्यवर्ती ठिकाण आहे. लोड OPD किती आहे तुमची? 2500 OPD आहे आणि ॲडमिशन आणि आता 600 बेडचे हे हॉस्पिटल आहे आणि आपल्याला सर्वच महापालिका हॉस्पिटलांची आपल्याला कॅपॅसिटी वाढवायची आहे आणि अतिशय अद्ययावत अशा सुविधा ज्या आहेत, ॲडव्हान्स सगळ्या सुविधा आपल्याला द्यायच्या आहेत. सुपर स्पेशालिटी आपल्याला ट्रीटमेंट लोकांना मिळाली पाहिजे. एकाच हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट मिळाल्यानंतर रोगाचं निदान अचूक होतं आणि त्याचबरोबर रुग्णाला एकाच हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा ज्या आवश्यक आहेत त्या मिळतात. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला धन्यवाद द्यायचे आहेत की आपण हे एक्झिस्टिंग हॉस्पिटलला डिस्टर्ब न करता नवीन जागेमध्ये एक्सपान्शन करताय. 600 बेडचं 1000 बेड होईल. 1000 बेड म्हणजे मोठी संख्या त्या ठिकाणी वाढते आहे आणि यामध्ये नवीन बिल्डिंगमध्ये ऑन्कोलॉजी आहे, कार्डिओलॉजी आहे, नेफ्रोलॉजी आहे, न्यूरोलॉजी आहे, गॅस्ट्रोएंट्रोलॉजी आहे आणि त्यामुळे खूप लोकांना याचा फायदा आहे. सुपर स्पेशालिटी ट्रीटमेंट आहे बाहेर.
मुंबईकरांच्या आरोग्यासाठी मुंबई स्वच्छ व सुंदर करण्यासाठी सुरू असलेली स्वच्छतेची ही चळवळ फक्त महापालिका कर्मचारी, अधिकारी यांच्यापुरतीच मर्यादित न राहता ही लोकचळवळ होण्यासाठी प्रत्येक मुंबईकरांचा सहभाग यात आवश्यक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईला स्वच्छ, सुंदर आणि निरोगी ठेवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी अहोरात्र काम करत असतात. त्यांच्यामुळेच मुंबई स्वच्छ आणि सुंदर असून स्वच्छता कर्मचारी हे खरे हिरो असल्याची कौतुकाची थाप सफाई कर्मचाऱ्यांना देत त्यांना आपण सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलंय. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की स्वच्छता अभियानासाठी मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ आणि विविध प्रकारची अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित संयंत्रे व वाहन वापरण्यात येत असल्यामुळं परिसर कमी वेळात अधिक दर्जेदारपणे स्वच्छ होत आहे. लोकांनाही यामुळे परिसर स्वच्छता राखण्याची सवय अंगवळणी पडते. लोकप्रतिनिधींचाही सक्रिय सहभाग या अभियानात आहे. ही बाब देखील नक्कीच प्रेरणादायी आहे. संपूर्ण मुंबई शहरात टप्प्याटप्प्यानं डीप क्लीनिंग मोहीम घेण्यात येणार असून स्वच्छता अभियानाद्वारे वाढत्या प्रदूषणालाही आळा बसणार आहे. यामध्ये रस्ते, नाले, फुटपाथ, सार्वजनिक स्वच्छतागृह यांची स्वच्छता प्राधान्यानं करण्यात येत आहे. बांधकाम क्षेत्रातील राडारोडा याचीही सफाई करण्यात येत आहे. डीप क्लीनिंग मोहिमेद्वारे स्वच्छ, सुंदर आणि निरोगी मुंबईकडे वाटचाल होत असल्याचं शिंदे म्हणाले. टिळकनगर येथील मैदानावर खेळाडूंशी संवाद साधत स्वच्छता अभियानाचं महत्त्व पटवून देण्याचं आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलं. टिळकनगर येथील मुलं क्रिकेट खेळत असताना मुख्यमंत्री शिंदे यांनीही क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. बॅटिंग करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार फटकेबाजी केली.